अगदी पारंपरिक पद्धतीने किंवा माझ्या आजीच्या पद्धतीने अळूची पातळ भाजी, अळूचं फतफतं कसं बनवायचं ते बघणार आहोत. पावसाळ्याच्या दिवसांमध्ये अळूसारखी किंवा रानभाजी खाल्ली पाहिजे. पोटातले अल्सर असतील, काही आजार असतील, यामुळे बऱ्यापैकी कमी होतात. जितकी चवीला छान तितकी आपल्या आरोग्यासाठी खूप जास्त गरजेचे आहे. तर रेसिपी खूप जास्त बहुगुणी, खूप जास्त टेस्टी आहे, तर शेवटपर्यंत नक्की बघा. जर आवडली तर एक लाईक नक्की करा. चला तर मग सुरुवात करूया. अळूची पातळ भाजी बनवण्यासाठी सगळ्यात पहिल्यांदा इथे आपण भाजीसाठी जी अळू वापरतात ती घेतलेली आहे. आता वडांची पानं थोडी जाड असतात, जास्त गडद हिरव्या रंगाची असतात, देठाचा संपूर्ण भाग चॉकलेटी रंगाचा असतो. त्याच्या तुलनेत भाजीचा अळू हलक्याशा पोपटी रंगावर पातळ साल असतं आणि देठाचा भाग बघितला की वरच्या बाजूला थोडा पांढरा आणि खालच्या बाजूला चॉकलेटी. कधी कधी संपूर्ण देठ पांढरा मिळतो, कधी कधी हलकंसं पांढरं चॉकलेटी मिळतं. तुम्हाला जसं भाजीचा अळू मिळेल ते तुम्ही इथे वापरू शकता. आता माझी आजी नेहमी सांगायची, देठ जास्त पांढरा असेल तर तितका त्याला खाज जास्त असते किंवा खाताना खाज येते. जितका हलकासा चॉकलेटी पांढरा असेल तितका भाजीचा अळू खायला छान लागतो. तशी आपण इथे साधारणतः एक 20-22 छोट्या छोट्या आकाराची पानं घेतलेली आहेत. सुरुवातीला बाजारातून पानं आणल्यानंतर पाण्यामध्ये थोडं मीठ घालायचं आणि 10-15 मिनिटांसाठी पाण्यामध्ये भिजत घालायचं आहे आणि देठाचा भाग यापासून वेगळा केलेला आहे. अगदी सगळ्या पानांची देठं आपण वेगवेगळी करून घेतलेली आहे. आता जर तुम्हाला जास्त भाजी करायची असेल, पानं भरपूर असतील तर काय करायचं आहे, असा हा घट्ट रोल तुम्हाला पानांचा करून घ्यायचा आहे. म्हणजे पानं एकमेकांवर दुमडून घ्यायचं आहे, त्याला मधून फोल्ड करून घ्यायचं आहे आणि याची अशी छान पुरचुंडी आपण बांधून घेतलेली आहे. सुरीने सुरुवातीला रफली रफली आपण चिरून घेणार आहोत. जसं रफली चिरून होईल तसं पुन्हा आपण याला बारीक बारीक चिरून घेणार आहोत. कैचीने केलं तरी सुद्धा चालू शकेल. असं केलं की अगदी लवकरात लवकर भरपूर पानं तुमची चिरून मिळतात. तर फक्त 1-1.5 मिनिटात आपण साधारणतः 20 ते 25 पानं अशी मस्त बारीक चिरून घेतलेली आहे. चिरून घेतलेली पानं कुकरमध्ये घालणार आहोत. आता अळूची पानं पौष्टिक जितकी तितकी त्याची देठं सुद्धा त्यापेक्षा जास्त पौष्टिक, म्हणून आपण इथे देठं फेकून न देता या भाजीमध्येच वापरणार आहोत. आता देठावर अगदी पातळ साल किंवा पातळ पापुद्र असतं, त्याला असं हे छान घासून आपण काढून घेणार आहोत. अगदी सहज निघतं, खूप जास्त याला मेहनत लागत नाही. दोन्हीकडच्या साईड्स देठाच्या आपण काढून घेतलेल्या आहे. अशी ही सगळी देठं आपण तयार करून घेतली आहे आणि रफली किंवा अगदी बारीक बारीक आपण याला चिरून घेणार आहोत. या अळूच्या देठांमध्ये असे काही गुणधर्म आहेत, आपल्या पोटातील अल्सर किंवा आतून जे अल्सर असतात ते कमी होतात, म्हणून याचा खूप जास्त या भाजीमध्ये पौष्टिक बेनिफिट आहे. म्हणून जेव्हाही तुम्ही अळूची भाजी करताय, अळूच्या वड्या जरी करत असाल तरी देठांचा भाग थोडासा हाताने कुस्करून घ्या किंवा मिक्सरला बारीक करून तुम्ही पेस्ट करून ती त्या पिठामध्ये वापरू शकता. नसेल वापरायचं तसं हे अळूच्या भाजीमध्ये करून खाल्लं तरी सुद्धा चालू शकेल. तर अळूच्या चिरलेल्या भाजीबरोबरच आपण ही देठंसुद्धा चिरून घेतलेली यामध्ये घालणार आहोत. दोन्ही जिन्नस या भाजीमध्ये आवर्जून वापरली जातात आणि तुम्हाला सुद्धा वापरायची आहे, कारण खूप जास्त हे पौष्टिक आहे.
आता जर घरातल्या एखाद्या वाटीने किंवा मेजरिंग कपने 5 ते 6 कप देठाने ही भाजी चिरून असेल तर त्याला बरोबर अर्धा कप आपण इथे चणा डाळ घेतलेली आहे. आता बऱ्याच जणांना चणा डाळ चालत नसेल किंवा चणा डाळ आवडत नसेल तर याऐवजी मुगाची डाळ घेतली तरी सुद्धा चालू शकेल. आणि सेम कपने इथे आपण पाव कप किंवा एक मूठभर 50 ग्राम आपण इथे कच्चे शेंगदाणे घेतलेले आहे. शेंगदाणा घालणं टोटली ऑप्शनल आहे, नसेल चालत, आवडत नसेल तर न घालता सुद्धा तुम्ही तयार करू शकता. तर बघितलं 5-6 कप भाजी आणि देठं असतील तर त्याला बरोबर अर्धा कप डाळ आणि पाव कप शेंगदाणा घातलेला आहे. असं याचं जनरली प्रमाण आहे. तुम्ही एखाद्या वाटीने घेतलं तरी सुद्धा चालू शकेल. 2 ते 3 पाण्याने डाळ शेंगदाणा स्वच्छ आपण धुवून घेतलेला आहे. आता धुवून घेतलेली ही सगळी डाळ शेंगदाण्याची जिन्नस आपण या भाजीवर काढून घेणार आहोत. आता तुम्हाला जितकं तिखट आवडत असेल त्यानुसार बारीक चिरलेल्या हिरव्या मिरच्या घालायच्या आहे. आपण इथे साधारणतः एक 4 ते 5 उभ्या पातळ चिरून घेतलेल्या हिरव्या मिरच्या घातलेल्या आहे. आता सोबतच ही जिन्नस बुडतील इतपतच आपण यामध्ये पाणी घालणार आहोत. हे खूप जास्त महत्त्वाचं आहे. भाजीला कमीत कमी पाणी घातलं की लवकर भाजी शिजली जाते. खूप जास्त तुम्ही अळूला पाणी घातलं की भाजी शिजायला तितका जास्त वेळ लागतो. म्हणून साधारणतः 1.5 ग्लासभर आपण यामध्ये पाणी घातलं आहे. व्यवस्थित बुडेल इतपत पाणी घातलं आहे. झाकण लावायचं आहे आणि मोठ्या आचेवर साधारणतः एक 6 ते 7 शिट्ट्या आपण करून घेणार आहोत. बाकी पालेभाजीच्या तुलनेत अळूची पानं शिजायला थोडा जास्त वेळ लागतो, म्हणून शिट्टी थोडी आपल्याला इथे जास्त घ्यायची आहे. साधारणतः 5 शिट्ट्या झालेल्या आहेत. कुकर थोडा कोमट झाला की झाकण उघडून बघितलेलं आहे. कमीत कमी पाण्याचा उपयोग केल्यामुळे बघू शकता भाजी इथे छान शिजलेली आहे आणि खूप जास्त पाणी न घातल्यामुळे कुकरला पाणी उतूसुद्धा जात नाही. दोन्ही फायदे आहेत, तसं हे आपण करून घेतलेलं आहे. आता ही सगळी जिन्नस एकजीव व्हावी, चांगली मिळून यावी तर त्यासाठी एक चमचाभर आपण इथे डाळीचं पीठ घातलं आहे. तुम्ही मूग डाळीचं पीठ, चणा डाळीचं पीठ तुम्हाला जे आवडेल ते तुम्ही इथे वापरू शकता. गव्हाचं पीठ किंवा ज्वारीचं पीठ वापरलं तरीसुद्धा चालू शकेल. आता ही सगळी जिन्नस एक 2 ते 3 मिनटं चांगली आपण घोटून घेणार आहोत, म्हणजे पिठामध्ये ही सगळी जिन्नस छान एकजीव झाली पाहिजे. आता ही भाजी खूप जास्त घोटायची नाही किंवा खूप जास्त अशी फेटायची नाही, थोडी मोठी मोठी ठेवायची, म्हणजे खाताना ही भाजी अगदी छान लागते. तर साधारणतः 2 मिनटं असं चांगलं आपण हे घोटून घेतलेलं आहे. आता या भाजीला आपण फायनली फोडणी देणार आहोत. पहिल्या स्टेपमध्ये भाजी कशी स्वच्छ करायची ते दाखवलं, दुसऱ्या स्टेपमध्ये भाजी कशी शिजवून घ्यायची ते दाखवलं. आता तिसऱ्या आणि फायनल स्टेपमध्ये आपण भाजीला फोडणी देणार आहोत, म्हणजे भाजी चवीला अगदी छान लागते. त्यासाठी एक टोपामध्ये पळीभर आपण तेल छान कडकडीत गरम करून घेतलं आहे. कडकडीत तेल गरम झालं की अगदी पाव चमचा जिरं घातलेलं आहे. जिरं छान फुललं की 8 ते 10 कढीपत्त्याची ताजी पानं घातली आहे. एक 8 ते 10 लसणाच्या ठेचलेल्या पाकळ्या घातलेल्या आहेत. तुम्ही चिरून घेतल्या तरी सुद्धा चालू शकेल, पण लसूण शक्यतो ताजा घालावा, म्हणजे भाजीला चव लसणाची अगदी छान येते. आता ही सगळी जिन्नस अगदी मंद आचेवर थोडा लसूण कुरकुरीत, थोडा चॉकलेटी होईपर्यंत आपण थोडंसं परतून घेतलेलं आहे.
रंग बघू शकता, हलकासा बदामी किंवा हलकासा चॉकलेटी झाल्यासारखा दिसत असेल. लसूण जेव्हाही तुम्ही फोडणीमध्ये करता गॅस कमी करायचा आणि असा हा चॉकलेटी करायचा आहे, म्हणजे लसणाचा फ्लेवर तेलामध्ये उतरतो. थोडंसं हिंग घातलेलं आहे, थोडंसं हळद घातलेलं आहे, यामध्ये थोडीशी बारीक चिरलेली कोथिंबीर घातली आहे. सगळी फोडणी अगदी मंद आचेवर 1 मिनिटभर चांगली खरपूस करून घेतली आहे. आता यामध्ये शिजवून घेतलेली भाजी घातलेली आहे. कुकरला भाजी लागलेली आहे म्हणून यामध्ये अर्धा ग्लास आपण साधं पाणी घालून यामध्ये ॲड केलेलं आहे. आता ही भाजी खूप जास्त पातळ नसते, खूप जास्त घट्ट नसते, थोडी सरसरीत भाजी आपल्याला तयार करायची आहे. चवीपुरतं किंवा अर्धा चमचा मीठ घातलेला आहे. आता यामध्ये आपल्याला चिंचेचा कोळ घालायचा आहे, म्हणजे साधारणतः एका मोठ्या लिंबाचा चिंचेचा गोळ आपण पाण्यामध्ये भिजत घालून त्याचा कोळ घरामध्ये तयार केलेला आहे. बऱ्याचदा अळूच्या पानांना खाज येते किंवा त्यामध्ये असे काही गुणधर्म असतात, घशाला खवखवतात, म्हणून चिंचेचा कोळ घालणं खूप जास्त गरजेचं आहे. सोबतच चमचाभर आपण यामध्ये गूळ घातलेला आहे. गुळाऐवजी साखर घातली तरीसुद्धा चालू शकेल. चिंच गूळ बेस्ट कॉम्बिनेशन आहे या भाजीमध्ये, याचा स्वाद भाजीमध्ये अगदी छान येतो. तुमच्या आवडीनुसार तुम्ही कमी अधिक इथे करू शकता. भाजीला रंग तुम्ही बघू शकता किती सुंदर आलेला आहे. आता यामध्ये मूठभर बारीक चिरलेली कोथिंबीर घालणार आहोत. अजिबात झाकण न लावता मोठ्या आचेवर साधारणतः 2 मिनिटं आपण याला छान खदखदून शिजवून घेतलं आहे. आता तुमच्यापैकी बरेच जण म्हणतील पूर्वीच्या काळी कुकर नसायचे, म्हणजे तुमच्या आजी कुकरला डाळ भाजी कशी शिजवायची, तर कुकरला न शिजवता ती टोपामध्ये किंवा कढईमध्ये करायची. आता तुमच्याकडे जर कुकर नसेल किंवा तुम्हाला कुकरमध्ये शिजवलेलं अन्न चालत नसेल तर याऐवजी तुम्ही कोणत्याही भांड्यामध्ये डाळ आणि ही भाजी शिजवून घेऊ शकता आणि नंतर त्याला फोडणी दिली तरीसुद्धा चालू शकेल. गरम असताना भाजी थोडीशी पातळ दिसते, थंड झाल्यानंतर तुम्ही इथे बघू शकता छान याला रंग आलेला आहे आणि मस्त दाटसरपणासुद्धा आलेला आहे. एकदम मस्त चटपटीत अशी ही अळूची पातळ भाजी, अळूचं फतफतं म्हणू शकतात, ही तुमची खाण्यासाठी तयार आहे. तुमच्या घरी तरी आज बनवली की भाजी उद्यासुद्धा खातो, कारण आजच्यापेक्षा उद्या ती भाजी चांगली लागते. तर रेसिपी नक्की करून बघा, कशी झाली कमेंट करून नक्की सांगा. रेसिपी जर आवडली असेल तर एक लाईक नक्की करा, चॅनेलवर नवीन असाल सबस्क्राईब करा आणि बाजूची बेल घंटा नक्की क्लिक करा. आणि आपल्या Cooking ticket Marathiचे मसाले घ्यायचे असेल तर डिस्क्रिप्शनमध्ये WhatsApp number आहे, आपली वेबसाईटसुद्धा आहे, तिथूनसुद्धा तुम्ही ऑर्डर करू शकता. नवीन चहा मसाला पावसाळा स्पेशल तयार केलेला आहे, तर त्याचासुद्धा सगळ्यांनी नक्की लाभ घ्या. चला तर मग भेटू एक मस्त आणि जबरदस्त रेसिपीसोबत. तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्थ रहा.